हाय नमस्कार सगळ्यांना. चला गुड नाईट झाली, सगळं आवरून पण झालं आणि आपण फायनली पोचलो. काय कुठं आली तू? हो का? आ नाही पडते म्हणती, पडते. काय इकडं बघ, इकडं इकडं बघ की कुठं आली तू?
नाही पडत मी
हम्म माऊच्या घरी आली का? माऊच्या पुनर्वी माऊ माऊच्या घरी आलं बाळ आहे ना.
मग
हा जीवी केले का तू? जीवी जीवी पुनर्वी माऊनी आणि जेविनी.
काका मोठे मोठे गाणं
हा चला पुनर्वी केलं का जेवण?
हा, तिथे कोण येत?
कसं झालं? छान. चला तर असू द्या, लय दिवस झालं पुनर्वीची इच्छा व्हायची इच्छा व्हायची होय बाळा. आली ना आता बाळाकडे आली. मम्मी आणि पप्पा यायची होती, म्हणलं मग आपण पण येऊन जावं. नंतर न लय दिवसातून आल्यावर सारखं सारखं काय एवढ्या लांब येणं होत नाही, कारण की ट्रेनला भरपूर गर्दी, गर्दीचं काय सांगायचं नाही.
किंमत नाही काय नाही.
हम्म चेंबत नाही काय नाही. इकडं आजी पण आहे. चला तर तुम्हाला सगळ्यांची ओळख पण करून दाखवती होय.
हा
<laughs> सगळेजण व्हिडिओ बघतात, म्हणतात तू अंबरनाथला आली. बरेच जण कल्याणची अंबरनाथची आहेत युट्यूबर, सगळे व्हिडिओ बघतात. कोण कोण ओळखतं असं म्हणजे बघितलं ना तरी ओळखतं.
ये माझ्याकडे ये, ये माझ्याकडे ये.
जाती का? नको बरं, इकडं आजीकडे जा. हा ही ही ओळखीची आजी. हा ही ओळखीची आजी. हम्म
आज किती खाती तरी आज शुभ्रा तू.
नाही खात नाही, नुसतं खेळायला हवं. आणि इकडं स्पेशल कुकिंग करणारी, स्पेशल तिने जेवण बनवले. आजीने फोडणी टाकली आणि तिने भाकरी ही बनवल्यात. होय
चल बघ आपण
मी पण हेल्प केली आहे, मी
राईस राईस
राईस
हेल्प केली आहे,
कुणी बनवलाय?
आजी
मी मी पण हेल्प केली आहे.
राईस आजीने बनवलाय. भाजी पण हो का कशी बनवली मस्त.
तिला बी ते दावीला बी पुनर्वीला बी
कशी भाजी बनवली आहे हा आईंसारखी आमच्या मस्तपैकी.
नकोय
आज बेते, कारण की उद्या
तर मी पण
पुनर्वीला दाव.
आहे सोमवार, उद्या काय कोणी खात नाही. हा तुला पण दाखवायचं बाळ सगळे आवरून.
मी पण हेल्प केली आहे.
इथं लाईट असल्यामुळं काय प्रॉब्लेम नाही व्हिडिओ काढायचा. घरी लाईट अस असती नसती, अंधार पडतो जास्त. इथं भरपूर लाईटिंग येतं. तुम्हाला नंतर उद्या वगैरे सगळं घर वगैरे मी तुम्हाला फिरून दाखवेल. इकडे ही पण आहे तर होय. कसं झालंय मग?
चांगलं झालं.
<laughs> आजीने बनवलाय. हम्म इकडे पप्पा पप्पाचं तर काय रशी घेऊ घेऊ चाललंय. कसं वाटलं मग? मला म्हणलं रे ट्रेन मध्ये म्हणलं तुला वांग्याची भाजी केली आहे. वांग्याची भाजी का?
मी सांगितलं होतं वांग्याची भाजी.
नकोय जाऊ दे,
आ?
मी मुद्दाम सांगितलं होतं वांग्याची भाजी करू, वांग्याची भाजी चालेल का?
नाही जात नाही पडत, सोड नाही सोड.
तर पप्पा बोलले चालेल.
नाही नाही, कुठलेही पाहुणे आले ना तरी बेत हा असतो ठरलेला होय.
हो.
हम्म कसं वाटतंय मग तुला स्वयंपाक करून बनवून?
छान छान.
इकडे इकडे
कटाळा नाही आला, लय भारी बनवले भाकरी वगैरे, टम फुगल्या होत्या छान.
इथं बस बघ मामा काय करते.
अशा तांदळाच्या भाकरी असतात आपल्या इकडे, ज्वारीच्या बाजरीच्या, कुणी तांदळाच्या खात असेल तर.
बघ भाकरी करते.
एक ताई साहेबांनी मला विचारत होते, ताई मुंबईला आलाय का? तर हो, मी मुंबईला आले अंबरनाथमध्ये, पण कुणाच्या घरी वगैरे काय येऊ शकत नाही, कारण की उद्याचा दिवस थांबल्यावर मी परवा दिवशी रिटर्न जाणार आहे पहाटं, कारण की
तुला घे.
कोण आहे?
घरी पण भरपूर कामं राहिले ते जायचं एक एक ह्यांना पण सुट्ट्या नाही भेटत इतके दिवस. होय, एक तर काल ड्रीप आणि लसूण लावायचा होता, ड्रीप हातरायची होती, त्याच्यामुळे एक सुट्टी झाली, आज एक झाली. हो बाळा, उद्या सकाळी आपण मस्त व्लॉग काढू छानपैकी, हॉल, बेडरूम, किचन, देवघर वगैरे सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ बघायला भेटेल. आता तात्पुरता म्हणलं छोटी छोटासा एक व्हिडिओ काढावा.
ते कितीला घे.
ये बाळा ये. तर असू द्या, बाय बाय. शुभ्रा कुठं बसली शुभ्रा? चला आता आलो मुंबईला, गार्डन मध्ये आलोय आता. म्हणलं गार्डन मध्ये येऊन जावा, शुभ्राला बसवलंय झोक्या. चला आता झोका खेळायचं तर एकदा स्लायडिंग खेळू. ये घसरगुंडी ही लहान मुलांचं आहे. हम्म. आ पोळत असेल आता, ऊन लागतंय ना त्याच्यामुळं पोळतंय. हा चला तर झोक्यावर बसायचं म्हणते ती. तिकडं बऱ्याच घसरगुंड्या, सुसो, तिकडं झोक लय काय लहान मुलांसाठी खेळायला भरपूर आहे. तिथं आता आलो सावलीला. मम्मी पप्पा ते गेले. बस बाळा, खाली बसलं तरी चालतं, टेबल आहेत बसायला. हम्म टेबल ती दाखली मोठी घसरगुंडी, दोन तीन आहे त्याच्यात, एक अशी एक अशी एक अशी. आणि बिल्डिंग दाखव. ह्यात निसर्गामध्ये पण कोणी राहत असेल ओळखीचं. मग मग अशीच एक ताई भेटल्या, तिथं राहत होत्या. कुठलं ग ती नाव? आनंद विहार मध्ये. पण काय त्यांच्या घरी जाणं झालं नाही, मम्मी ती गेली तिकडं आणि आम्हाला पण घरी जायचंय, आवरायचंय, उरकायचंय. तर असू द्या, काढा म्हणलं छोटासा व्हिडिओ. संध्याकाळी जेवणाचा जेवण केलेलं छानपैकी, आणि आता घरी गेल्यावर पण तुम्हाला दाखवते सगळं. आता आवरलंय तेवढं. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसं वाटला व्हिडिओ, कशी वाटली बिल्डिंग, वातावरण वगैरे सगळं हायफाय आहे आणि छान आहे मस्तपैकी.